मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी वन पॉट दम बिर्याणी. दम बिर्याणी बनवायचं म्हटलं की खूप भांड्यांचा पसारा होतो, पण आज आपण अगदी 1 ते 2 भांड्यांमध्येच दम बिर्याणी कशी बनवायची हे बघणार आहोत. दुसरं भांडं जे घेतलं आहे ते फक्त राईस शिजवण्यासाठी घेतलं आहे आणि हा कुकर घेतला. या कुकरमध्ये आपण पूर्ण बिर्याणी बनवणार आहोत. मॅरिनेशनचं टेन्शन नाही, जास्त वेळ ठेवायचं टेन्शन नाही, अगदी झटपट अशी बिर्याणी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मी कुकरमध्ये तेल घातले आणि इकडे पाणी उकळायला ठेवले. या पाण्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. लवंग, मिरी, दालचिनी, चक्रीफूल आणि वेलची हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकले. त्याचबरोबर तमालपत्रही टाकले. पाणी उकळायला ठेवले. इकडे तेल गरम झाले. तेलामध्ये सगळ्यात आधी कांदा घालणार आहे. इथे मी अर्धा किलो चिकनची दम बिर्याणी बनवत आहे. अर्धा किलो चिकन, अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो कांदा घेतला आहे. हा कांदा पूर्ण आपल्याला ब्राऊन कलरवरती करून घ्यायचा आहे. अगदी फ्राईड ऑनियन करायचं आहे म्हटलं तरी चालेल, पण अगदी सेपरेट न करत बसण्यापेक्षा मी याच्यातच करते. त्यासाठी मीठ घालून घ्यायचं. पाण्यामध्ये देखील मी मीठ घातले. ह्याला पूर्ण मी सोनेरी रंगावरती त्यामध्ये मी साधारण 1.5 चमचा मीठ घातलं होतं. 1.5 चमचा मीठ घातल्यामुळं कांदा लवकर पचायला मदत झाली आणि तो लवकर सोनेरी रंगावरती तळला गेला. आता यातला थोडासा कांदा मी वरनं डेकोरेशनसाठी बाजूला काढणार आहे आणि बाकीची प्रोसेस आपण पुढे सुरू करणार आहोत. कांदा तळायला थोडासा वेळ लागत होता, त्यासाठी मी पाण्याचा गॅस बंद केला. आता पाणी मी उकळायला देखील परत सुरू ठेवते, कारण आपला मसाला तयार होईपर्यंत तांदूळ शिजलेला हवा आहे. तांदूळ आपल्याला शिजवून अगोदर ठेवायचा नाही आहे. चला आता याच्यामध्ये मी चिकन घातले. चिकनला कुठेही मी मॅरिनेट करून घेतलं नव्हतं, हळद मीठ काहीही लावून घेतलेलं नाही आहे. अगदी हे अर्धा किलो असं अख्खं अख्खं चिकन मी याच्यामध्ये घातलं आहे. आता या कांद्यामध्ये चिकन घातल्यानंतर छान परतवून घ्यायचं एक 5 मिनटं आणि त्यानंतर इकडे पाणी माझं उकळले. पाण्यामध्ये मी लगेच तांदूळ घालून घेते. बासमती तांदूळ मी अर्धा तास आधी भिजवून ठेवला होता. आता भाजीची प्रोसेस बघूयात. आता चिकन आपलं छान फ्राय झालं की त्यामध्ये 4 चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची. हे तुम्ही विकतची जिंजर गार्लिक पेस्ट वापरली तरी देखील चालेल किंवा घरी बनवली तरी देखील चालेल. चला हे 2 मिनटं छान परतवून घेतलं की याच्यामध्ये 4 टोमॅटोची पेस्ट घातली आहे. हे चारही टोमॅटो भाजून किंवा शिजवून घेतलेले नाही आहेत, कच्चे टोमॅटो आहेत. लालबुंद असे टोमॅटो घ्यायचे फक्त, जेणेकरून कलर त्याचा छान येईल. चला टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत पूर्ण मी याला परतवून घेतलं आहे. मस्त असं तेल सुटायला लागलं आहे. भाताला देखील एक हात दिला आहे. तांदूळ आपला थोडंसं शिजायचं बाकी आहे. एक 80% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चला आता मसाल्यामध्ये आपण दही घालूयात. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे पावशेर दही वापरते आहे. अगदी घट्ट असं दही घ्यायचं आणि ते छान फेटून घ्यायचं. आता दही आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. दही छान मिक्स होईपर्यंत ह्याला 5 मिनटं परतवत राहायचं आहे, जेणेकरून दही तेल सोडायला सुरुवात करेल.
चला, दही छान मिक्स झाले. आता याच्यामध्ये आपले पावडर मसाले ॲड करूयात. इथे मी 2 चमचे धना पावडर घेतली आहे, 1.5 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे. बिर्याणी मसाला तुम्ही तुम्हाला हवा तो घेऊ शकता किंवा घरी बनवलेला वापरला तरी देखील चालेल. चला, आता ह्याच्यामध्ये जायफळ किसणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जायफळ किसल्यामुळे खूप छान असा वास बिर्याणीला येतो, चवही तेवढीच छान येते. त्यामुळे तुम्ही जर जायफळ कधी बिर्याणीमध्ये वापरत नसाल तर नक्की वापरा. व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्ही बिर्याणीमध्ये तुम्ही जायफळ वापरू शकता, त्याने वास खूप छान येतो. चला, मसाले छान आपले मिक्स झालेत. हे सगळं मसाल्याचं प्रमाण हे अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ या प्रमाणासाठी आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला हे सांगते जेणेकरून तुमचं प्रमाण या प्रमाणामध्ये बिर्याणी बनवत असताना कुठेही बिर्याणी चुकू नये किंवा तिखट मीठ कमी जास्त होऊ नये. आता याच्यामध्ये पुदिना कोथिंबीर टाकलाय, छान 2 मिनटं मिक्स करून घेतलंय. आता हे छान परतून घेते. ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक फक्त याला वाफ देणार आहोत. त्याच्या आधी मीठ घालणार आहोत. हे मीठ तुमचं मसाला, चिकन आणि भात या तिन्हीच्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. ते मी हाताच्या अंदाजाने मीठ घातलं असलं तरी साधारण 2 चमचे मीठ मी वापरले, जेणेकरून मसाला चिकनला कुठेही मीठ लावलेलं नव्हतं, त्यामुळे मसाल्यासाठी, चिकनसाठी आणि तांदळासाठी हे मीठ अगदी परफेक्ट असं आहे. चला, झाकण ठेवूयात आणि एक वाफ देऊयात. तोपर्यंत तांदूळ आपला शिजलाय का बघूयात. 80% तांदूळ मी इथे शिजवून घेतला आहे. तांदूळ आपला परफेक्ट असा शिजला गेला आहे. 20% तांदूळ बाकी ठेवायचा. चला, आता झाकण काढूयात आणि तांदूळ ह्याच्यामध्ये टाकू. तुम्ही बिर्याणी बनवत असताना तुमची ग्रेव्ही ज्या वेळेला गरम असते त्यावेळेला त्याच्यावरती थंड भात न घालता हा असा वाफळता पाण्यातनं काढलेला तांदूळच वरती टाकायचा आहे, ज्यामुळे ग्रेव्हीतनं निघणारी वाफ ही तांदळाच्या प्रत्येक शितामध्ये जाऊन बसते आणि खूप छान असा दम त्याला भेटायला सुरुवात होते. आता इथे मी तांदूळ ह्याच्यावर पूर्ण लेअर घालून घेते. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा तांदूळ दिसतोय. तांदूळ जास्त जर ओव्हरकुक झाला तर कुकरमध्ये ज्यावेळेला आपण एक शिट्टी काढणार आहोत त्यावेळेला तो जास्त कुक होऊ शकतो, त्यामुळं 80% तांदूळ फक्त इथं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ एकसारखा पसरवून घ्यायचा आणि आता याच्यावरती आपण जो कांदा ठेवला होता बाजूला तो आणि सगळ्यात आधी पुदिना कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर मी चिरून घातली. त्यानंतर आपला ठेवलेला कांदा. अगदी झटपट अशी ही बिर्याणी तयार होते. 15 ते 20 मिनिटात फक्त बिर्याणी तयार होते. एकदा कुकरला झाकण लावलं की त्याला दमला ठेवून द्यायचं आणि खायच्या टायमिंगला तुम्ही उघडू शकता. त्यानंतर याच्यावर 1.5 चमचे मी तूप घातलं आहे. आता झाकण लावून फक्त आपल्याला एक शिट्टी काढायची आहे, एकपेक्षा जास्त शिट्टी काढायची नाही, कारण आपलं चिकनही छान परतवून आपण ज्यावेळेला घेत होतो त्यावेळेला त्याची शिजायची देखील प्रोसेस चालू होते, त्यामुळे जास्त शिट्टी काढायची नाही, एकच शिट्टी काढायची, नाही तर तांदूळ आपलं ओव्हरकुक होऊ शकतो. चला, इथे एक शिट्टी झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही शिट्टी काढत असताना देखील गॅस मीडियमच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती एक शिट्टी होऊन द्यायची नाही आहे, मीडियम गॅसवरच एक शिट्टी काढायची आहे.
आता गॅस बंद करायचा आणि अर्ध्या तासानंतर हा तुम्ही कुकर उघडायचा आहे. लगे लगे कुकर उघडायची घाई करायची नाही आहे. तर आता अर्धा तास झाला आहे, मी कुकर उघडायला घेते. छान असं अर्ध्या तासामध्ये दम पूर्ण भेटतो, त्यामुळे कुकरमध्ये केलेली बिर्याणी देखील अफलातून अशी लागते. आपण चिकन इथे शिजले का ते चेक करूयात एकदा. लेग पीस बघते मी सगळ्यात महत्त्वाचा, कारण तो सगळ्यात मोठा होता. अगदी मौसूद असं हे चिकन शिजले आणि परफेक्ट अशी दम बिर्याणी तयार झाली. आजची ही झटपट होणारी वन पॉट बिर्याणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा, कारण अशा नवनवीन आणि युनिक रेसिपीज तुम्हाला नक्की ह्या चॅनलवरती बघायला भेटतील. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि युनिक रेसिपीसोबत. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा. धन्यवाद.